तर माझ्या लाडक्या मित्रांनो, अचानक भयानक आज चालले बघा बैलगाडीची शर्यत आहेत आपल्या इथं ग्राउंडवर जवळच आहे. आणि बघूया कसं कसं काय काय नियोजन आहे. पहिल्यांदाच चाललोय बैलगाडी शर्यतीला आणि चला जाऊया मग. कसल्या गाडी चालवणार चांगली चालवा काय
इकडे इकडे कुठे कुठे जाणार?
हा?
आणलेत ना.
हा?
काय
परत यायला लागल मग काय जाते का तिथं? चालू आहे का? हा चालू आहे का?
जाते.
काढायचीच काय काय बघा. आता लोकेशनच्या जरा जवळ आहे मी आणि आता बघा कसलं वातावरण आहे, खतरनाक आहे की नाही बघा जरा.
काय
आता चाललोय बघा असं आदनमधनं घालून डायरेक्ट जायचं. जर नुसता शेताचा सुट्टी नॉट नाद करते काय नाद.
हो गाडा बरं. हळू घे, हळू घे, हळू घे.
हा ई गो बाबा गो बायो.
अर ब्रेक मार, ब्रेक मार, पुढचा बेर चढ ना.
अरे चढ ना, मी हळू बसलोय, चढ ना. दोन भाऊ आहेत गाडीचं, निवांत जाऊ दे. पायानं चालवाले, पायानं
पायानं ढकललायस काय काटा.
ढकलाले. हा तेच काय वड्या वड्यातनं घालवली गाडी, काय सांगायचं तुम्हाला. एकतर गाडीच हाल बेकार झाल्या त्या आणि आता इथनं काय निवांत आहे सोडा, इथनं काय विषय नाही. आता बघा आलोय डायरेक्ट सिद्धेवाडी, आपले सिद्धेवाडी खनव. मग आता इथं जवळच आहे, इथनं आपल्याला वळ वळायचं आणि डोंगरावर ठेवल्यात स्पर्धा. विषय कसा आहे, गंभीर असतो गावाकडचा. मग काय आता जाऊया की जरा असं डोंगर बिंगर बघून घ्या तुम्ही कसं असते. सुट्टी नॉट आहे असं तुम्हाला सांगतो, खतरनाक आणि खतरनाक आहे. कुठं नाही इथनं कुठं आलाय आता बघा आपण बरोबर कुठलं रे सिद्धेवाडी खंडेराजुरी रोडला आहे.
खंडेराजुरी रोडला आहे.
सिद्धेवाडीतनं बाहेर पडलोय आणि तुम्हाला सांगतो थोड्याच अंतरावर राहिले बघा.
हळू हळू
पूर्ण मालरान आणि पूर्ण मालरानावर आपल्या शर्यत होणार, त्यामुळं गंभीर विषय आहे. बघा अजून इथं लय लांब आहे आणि तुम्हाला सांगतो एकापेक्षा एक असं माणसं यायला लागल्या, लय लांब लांब ठिकाणी आल्या, बक्षीस पण लय मोठे आहेत. त्यामुळे आता जायला लागतंय, काय पण झालं तर जायला लागतंय. इथं जवळच आहे, जवळ म्हणजे तास झालं मी जवळच म्हणा लागलोय, तर जवळच आहे खरं खरं आता.
घंटा पड बघ काय
अरे होत्या रे गाडी कंट्रोल ग बस की जरा. हा असलं करू नकोस तू ना, आपलं जगायचं अवघड व्हायचं जाताना.
गाडी खांद्यावर घेऊन जायला लागेल.
हा, गाडी खांद्यावर घेऊन जायला लागेल असली परिस्थितीत ना आलोय आम्ही.
खालीच घाल, तेवढाच घाल.
<laughs> वाढत ना. चला जाऊया.
जाते.
बघा आता आम्ही आलोय डायरेक्ट खंडेराजर आणि सिद्धेवाडीच्या मध्ये, म्हणजे मध्येच आहे आणि डोंगरावर आहे शर्त. म्हणजे थोडक्यात आता पोचलोय, जरा इथून वर जायचं आपल्याला आणि वर जाऊन बघूया कसं कसं नियोजन आहे. पहिल्यांदाच आलोय मी पण शर्त्याला. चला आल्याला बघा, पहिला गावकरी भेटल्यात आपलं. गावकऱ्यांचं पण बैल आल्यात वाटतं. काय म्हणता,
काय चाललंय? आलोय राऊंडाला.
कितवा राऊंड आहे?
राऊंड तशी भरपूर झाल्यात, आज ह्या पट्ट्याला नवीन आहे.
नवीन आहे.
हा.
चला बघूया आता कसं काय काय नियोजन होते पुढं. बघा डायरेक्ट टेकावर येऊन थांबलोय आणि पाचच मिनिटात चालू होणार आता. आणि इथून तुम्हाला सगळं लाईव्ह सगळं टोटल दाखवणार आहे.
हो हो तुझ्या आयलो. चल चल खाली चल, खाली चल, आली गाडी.
बाळ सरकारच लागलं एकला. गाड्या अडकल्या, गाड्या अडकल्या, गाड्या अडकल्या, खोंड अडकलं, खोंड अडकलं, ते खोंड अडकलं बघ.
होय हो, ते अडकलं.
आईच्या दाना मोडतोय. निघलं निघलं निघलं.
चालू आहे, चालू आहे.
बघितला का धुळा, असा धुळा असतोय बघा. आणि पूर्ण आता असं राऊंड मारून पूर्ण तिकडनं परत येणार आहे. सगळं टोटल दाखवतो, इथं दिसतंय आपल्याला सगळं.
गाडीचा ओढून.
बंद करू काय? किती किती ह्याच्यात येते बघा, थांब, टायमिंग लावली मी. तेच चांगला दोन नंबर आला बघा.
आता बघा <clears throat> झालंय, आपण फक्त पहिल्या राऊंडचं तेवढं आपल्याला माहिती मिळाल्या. आणि पहिला आदत आपलं ग्राउंड होतं, त्याच्यामध्ये बघा पहिला बाळू सरगर आल्यात धुळगावचं, दुसऱ्या नंबरला आदित्य खरात आणि तिसऱ्या नंबरला सरगर, असं तीन नंबर आल्यात. आणि आज पहिला दिवस होता, एक्सपिरियन्स पहिला होता, त्यामुळे काही विषय लई घेतला नाही. चला भेटूयात आपण.